लाडू म्हटले की हा पदार्थ सर्वांनाच आवडतो आणि तो सर्वांचा फेवरेट पण असतो, बेसन पिठाचे असो किंवा रव्याचे असो. तर आज मी हे गव्हाच्या पिठापासून लाडू बनवलेले आहेत. एकदम सॉफ्ट आणि खायला पण खूप छान लागतात. तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करून बघा. हां, आणि याचं एक टेन्शन पण नाही, नाही भाजायचं टेन्शन नाही, पाकाचं टेन्शन, आणि यात मी शुगर अजिबात यूज केलेली नाही. हे लाडू खूप पौष्टिक आहे, मुलांसाठी पण चांगले आहे आणि जे वयस्कर व्यक्ती आहे त्यांच्यासाठी पण चांगले आहेत. चला तर मग वेळ न वाया घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. मी योगिता, Yogita's Recipe मध्ये तुमचं स्वागत करीत आहे. इथे आता आपण दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक कप रवा आहे आणि बेसन पीठ पन्नास ग्रॅम घेतलेलं आहे. सर्व मिक्स करून घ्यायचं. चार चम्मच मी साजूक तूप घेतलेलं आहे. जो पोहे खाण्याचा चमचा येतो ना, त्यानेच तूप मोजून घेतलेलं आहे. तूप आणि सर्व पीठ एकजीव करून घ्यायचं आहे. तर हे लाडू ना असे नेहमी माझी आई बनवते आणि ती खूप छान बनवते. तर चला म्हटलं आज आपण आईचीच रेसिपी ट्राय करून बघूयात. या पद्धतीने याचा गोळा झाला पाहिजे. पाणी घालून कणिक मळून घ्यायची आहे. पुरीसाठी ज्या पद्धतीने कणिक लागते त्याच पद्धतीने ही कणिक मळून घ्यायची आहे. आता याचे छोटे छोटे गोळे घ्यायचे आणि हातामध्ये दाब देऊन असे मुठिये तयार करून घ्यायचे. तर सर्वच गोळे मी असे बनवून घेतलेले आहेत. आता आपण हे तेलात तळून घेणार आहोत. तेलात पण तळू शकता किंवा तुम्ही तुपात पण तळू शकता. तळताना फक्त एक काळजी घ्यायची की गॅस मंद आचेवर ठेवायचा. जितकं तुम्ही मंद आचेवर तळून घेणार तोपर्यंत हे खोलवर तळल्या जातात गोळे. आता झाऱ्याच्या मदतीने आलटून पलटून घ्यायचे. याचा ब्राऊन रंग आला की याला काढून घ्यायचे. बघू शकता याचा रंग किती छान आलेला आहे. याचे तुकडे करून घेणार आहोत. मिक्सरला पटकन बारीक पण होतात आणि जास्त फिरवण्याची गरज पडत नाही. हे सर्व गार करून घ्यायचे, मग याचे तुकडे करून घ्यायचे. गरम गरम अजिबात तुकडे करायचे नाही, नाहीतर याची वाफ निघत नाही. आता हे सर्व तुकडे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. आता याची पावडर तयार करून घ्यायची. एकदम रव्यासारखी याची पावडर तयार होते. तुम्ही हवं तर चाळणीने चाळून घेऊ शकता, पण मी याचं रव्यासारखं स्टेक्चर आल्यामुळे मी चाळलेलं नाही. तर तुम्ही बघू शकता याचं स्टेक्चर पूर्ण रव्यासारखं आलेलं आहे. हे बघा, कॅमेरा जवळ करून दाखवते मी. आता एक कप गूळ घेतलेला आहे आणि तूप पण एक कप घातलेला आहे. आता हे फक्त विरघळून घ्यायचं, याचा पाक अजिबात बनवायचा नाही. तूप आणि गूळ फक्त एकजीव झाले पाहिजे एवढंच गरम करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता, बस याच पद्धतीने करून घ्या. काजू बदामचे तुकडे मी फ्राय करून घेतले, यात घालून घेतले. इलायची पावडर घेतलेली आहे एक चम्मच, ती पण यात मिक्स करून घ्यायची आहे. हे सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचे. यात आता आपण गूळ आणि तुपाचं मिश्रण घालणार आहोत. तर बघू शकता तुम्ही, या पद्धतीने करून घ्यायचं, सर्व एकजीव करून घ्या. तर हे लाडू ना माझी आई नागपंचमीला बनवते, त्यांच्या इथं पद्धत आहे म्हणून ते त्या पद्धतीने बनवतात. यात खसखस घातलेली आहे. हा चमचा घेतलेला आहे, हा बाजारात न नक्कीच मिळेल तुम्हाला, नाहीतर तुम्ही हाताने नॉर्मल लाडू बनवतात तसे पण बनवू शकतात.
तर बघू शकता याची डिझाईन किती छान आलेली आहे. आणि नाही तर मग असे साधे सिंपल लाडू पण बनवू शकतात. यावर थोडी खसखस हाताने बोटाने चिटकवून घ्यायची. आता सर्वच लाडू मी या पद्धतीने तयार करून घेणार आहे. हां, आणि लाडू नसेल करायची तर एक ताट घ्यायचं, त्याला थोडं तूप लावून घ्यायचं आणि हे जे सगळी सामग्री आहे ती पसरवून घ्यायची आणि थोड्या वेळ तशीच ठेवायची. याचे बर्फी पण तयार होऊन जाते. हे लाडू आठ पंधरा दिवस सहज टिकतात, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर तुम्ही बघू शकता हे लाडू मी सर्वच बनवून घेतलेले आहेत. एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते, अगदी सॉफ्ट लाडू तयार होतो. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.